सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. शुभ सकाळ बोला सर्वांनी. काशीदादा, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. काशीदादा, शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. कसे आहात दादा? झाला का चहा पाणी? काशीदादा, चहा पाणी झाला का? कसे आहात? काशीदादा म्हणत आहे, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. खूप खूप धन्यवाद काशीदादा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. चहा झाला का? हो दादा, माझा चहा झाला. तुमचा झाला का दादा? कसे आहात काशीदादा? सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.
बोला सर्वांनी ताईदादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताईदादांना मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. बोला सर्वांनी सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना ताईदादांना मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.
मीनाक्षीताई, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ मीनाक्षीताई. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा तुम्हाला. कशा आहात मीनाक्षीताई? झाला का चहा पाणी? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Like done. प्रताप दादा, चहा नाश्ता झाला का? कसे आहात? मी मस्त छान मजेत आहे ताई. तुम्ही कसे आहात? तुमचा चहा पाणी झाला का? मीनाक्षी ताई म्हणत आहेत बाय बाय. खूप खूप धन्यवाद मीनाक्षी ताई. बोला सर्वांनी ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.
बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादा मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी, आहात सर्वजण? शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादा मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. बोला सर्वांनी, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
बोला बोला सर्वांचं काय झालं सकाळ? जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. कसे आहात सर्वजण? झाला का चहा पाणी सर्वांचा? प्रकाश दादा, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ दादा. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा तुम्हाला. बाळूमामाच्या नावानं चांगलं, बाळूमामाच्या नावानं चांगलं दादा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ प्रकाश दादा. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा तुम्हाला. कशा आहात प्रकाश दादा?
चला तर मित्रांनो, आपला मौल्यवान वेळ मला दिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. लाईव्ह मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.